फक्त स्वतःच्या स्वार्थापोटी स्वतःचं काहीतरी मी बाबा तुमच्या विकासासाठी इकडं करतोय, मी तुमच्या विकासासाठी ते करतोय, कुणीही कुणाचा विकास करत नाही. आज पस्तीस वर्ष पस्तीस वर्ष सत्ता उपभोगून सुद्धा आज फक्त इलेक्शन कशावर लढलं जात आहे? न निगोटवाडीचा पांडवदारा असेल किंवा धामणीची म्हाळसाकांत असेल किंवा पेठचे कळमोडी प्रकल्प असेल, पस्तीस वर्षात कोणताही प्रकल्प पूर्ण झाला नाही, कुठेही पाणी आलं नाही. आज मावळात जाऊन पहा, खासरामध्ये बायका पाणी भरतायत हांड्यात, चंबूने ग्लासाने पाणी तिथून भरून खालून अजून मावळातून तिथं वरती डिंबे धरण झाले, परंतु त्या महिलांचा हंडा अजून डोक्यावरचा खाली आलेला नाही. इथूनच दोन किलोमीटर आमचीच निगोटवाडीची दस्तूरवाडी आहे, तिथे आजही पावसाळ्यात आजही त्यांना टँकरने पाणी पुरवावं लागतंय. मग तुमचा विकास गेला कुठं? कुठं विकास चाललाय? रस्त्यांना जागोजागी सगळीकडे खड्डेच पडलेले आहेत, मग हा विकास कुठं आहे नक्की? आणि तुम्ही जर विकासासाठी जर इकडं तिकडं करताय, मग स मला असं एक म्हणायचं आहे की कुणी कोणाचा अमरपट्टा घेऊन आलेलं नाही. एकदा सर्वसामान्य माणसाला संधी मिळावी आणि यांनी जे पस्तीस वर्षात जे राजकारण केले, या पस्तीस वर्षात जेवढा विकास केला आहे तेवढा पाच वर्षात शिवसेनेची वाघीण विकास करून द्यायला त सर्व समाजाला बांधील आहे. फक्त एकदा जनतेने संधी द्यावी आणि एकदा आमच्या शिवसेनेची मशाल ही आंबेगाव तालुक्यात पेटावी हीच अपेक्षा आहे. आणि आम्ही सर्वजण शिवसैनिक, शिवसैनिकचे पदाधिकारी पक्ष वाढीसाठी, पक्ष संघटनेसाठी सर्वजण लढत आहोत, कारण भेटत आहोत, सर्वसामान्य जनतेत जात आहोत. आणि जनतेचा ज्या वेळेला आम्ही कौल घेतो त्यावेळी जनतेचा, सर्वसामान्य जनतेचा फक्त मानस एकच आहे की उद्धव साहेब पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले पाहिजेत. यासाठी आता ज्या पद्धतीने आपण सामाजिक कामे करतोय, आता तुम्ही पाहिलं पाठीमागे मी ॲम्ब्युलन्सचा मुद्दा उठवला, प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स होत्या, ॲक्सिडेंटचे प्रमाण जास्त आहे एस टी महामंडळाच्या माध्यमातून. आता बरेच ठिकाणी आता तुम्ही विकास म्हणताय, बरेच ठिकाणी एस टीसुद्धा चालू नाही. आता आपण वरती तिकडं गोनवडी, गंगापूर वगैरे तिकडे एस टी आत्ता चालू केली, ते पण आंदोलनाच्या माध्यमातून. ज्यावेळी आपण आंदोलन करतो किंवा काहीतरी अधिकाऱ्यांना वेठीस धरतो तेव्हा ती कामं होऊ शकतात, पण ती प्रेमाने का होऊ शकत नाहीत? आणि ती प्रेमाने होत नाहीत. आणि सामान्य माणसाचे आज तुम्ही विकास म्हणताय, सगळ्या गोष्टी विकासाच्या सांगताय. आज तुमचे आता समजा काही चार दोन दिवसापूर्वीचं जे वातावरण आहे, इकडं चाललंय तिकडं चाललंय, शेतकऱ्याचा त्यात काय फायदा आहे? शेतकऱ्याचा फायदा काय? तुमचं राजकारण तुमच्यापाशी आहे, तुम्ही भांडताय, तुम्ही काय करताय, तुमच्या भांडणातून शेतकऱ्याचा किंवा सामान्य माणसाचा फायदा काय? आज सामान्य माणूस जर एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला चुकून तर कुणीही तिथं त्याला उचलायला नसतो. तर त्यावेळी आता सांगते, तीन दिवसापूर्वी आमच्या निगोटवाडी बायपासला श्रावणी हॉटेल पुढं तीन मुलं, मावळ भागातील तीन मुलं बसने उडवली. मला अडीच वाजता ॲम्ब्युलन्सवाल्याचा फोन आलाय आणि तिथं जाऊन आम्ही ते बॉडी उचलल्यात. एक जण जिवंत होता, तो तिथं स सरकारीत गेल्यावर थोड्या प प्रथम उपचाराच्या नंतर तो पण डेड झाला.
तीन मुलं वीस बावीस वर्षाची तिथं ज- जागेवर क- हे झालेत. मग तुम्ही त्यावेळी नसता किंवा कोणाचा ॲक्सिडेंट झाला त्यावेळी नसता, तुम्ही नंतर फक्त शा शायनिंग करण्यासाठी किंवा तुमचं राजकारण करण्यासाठी फोटोसाठी आता वाघाचे हल्ले होत आहेत किती ठिकाणी, पिंजऱ्यांची मागणी मी केली, वन अधिकाऱ्यांशी मी भांडते, तुम्ही फक्त फोकसला बातम्या तुमच्या लावतायत. मग सुरेखाताई काय काम करते किंवा काय करत नाही, आज सामान्य माणूस मला फोन करू शकतो अर्ध्या रात्री. आता त्याचं उदाहरण ज- जागृत उदाहरण आहे, निसाळ साहेब आहेत. साहेब मला अडीच वाजता फोन केला, अडीच वाजता तुमचा फोन रिसीव्ह केला?
हो, केला.
हां, दोन वाजता असो अडीच वाजता असो, मी एक महिला आहे असा विचार नाही माझ्या डोक्यात येत. याच्यासाठी माझी खंबीर साथ मला माझ्या मिस्टरांची आहे आणि काहीतरी पक्षाची तळमळ आहे आणि उद्धव साहेबांबद्दल ही एक आमची एक तळमळ आहे. आम्हाला एक आमचा पक्ष, आमच्या बाळासाहेब ठाकरेंची जी शिकवण आहे किंवा बाळासाहेब ठाकरेंचे जे विचार आहेत हे सामान्य माणसापर्यंत आम्हाला पोहोचवायचे आहेत आणि आम्हाला उद्धव साहेबांना खंबीर साथ द्यायची, एवढाच एक हेतू फक्त या प्रेस कॉन्फरन्सचा आहे. आणि ह्या माझ्या कामाच्या माध्यमातून मी आजही साहेबांना विनंती करते की साहेबांनी माझ्या शब्दावर किंवा मी म्हणते त्याच्यावर न जाता आज अ, सेना भवनातून चार माणसं किंवा चार त्यांच्या अ, गुप्तहेर सोडावेत तालुक्यात आणि पक्षाचा आढावा घ्यावा. आणि पक्ष संघटना आजही मी सांगते, संघटना थोडीफार कमी प्रमाणात बांधणी आहे, प- झालेली आहे, परंतु अजून त्या बांधणीचं काम चालू आहे. आणि आता गणपती अ, उत्सवानंतर आजही मी गणपती मंडळांना रोजच्या माझ्या आठ दहा ठिकाणी भेटी असतात, परंतु गणपती उत्सवानंतर अनंत चतुर्दशीनंतर मी शिवसंपर्क अभियान चालू करते. प्रत्येक गावात आणि प्रत्येक घरात भेटण्याचा आमचा मानस आहे. आणि पक्षवाढीसाठी, पक्ष वाढवण्यासाठी आत्तासुद्धा मी महिलांचं संघटन व्हावं यासाठी गणपती अ, मंडळांमध्ये अ, आता अ, होम मिनिस्टरचे कार्यक्रम काही ठिकाणी ठेवलेले आहेत, काही ठिकाणी राजदांडियांचे कार्यक्रम ठेवलेले आहे, काही ठिकाणी मंगळागौरचे कार्यक्रम ठेवलेले आहे. याचा उद्देश एकच, ह्या ज्या महिला फक्त चूल आणि मूल घरातच बसतायत यांनी एकत्र यावं, संघटनेत यावं, संघटित व्हावं, त्यांना त्यांच्या हक्काची जाणीव व्हावी किंवा त्यांना काय क- त्या काय करू शकतात हे त्यांना कळावं, हाच एक उद्देश आहे. आणि ह्या महिलांच्या माध्यमातून ह्या महिलांच्या माध्यमातून मला पक्षवाढीसाठी मी आजही मंगळागौरमध्ये जरी पंधरा स्पर्धक आहेत, वीस स्पर्धक आहे, पूर्ण ग्रुपला ज्यावेळेला मी पारितोषिक देत आहे त्याचबरोबर प्रत्येक महिलेला माझ्या शिवसेना पक्षाचं, माझ्या मशाल चिन्हाचं, माझ्या अ, पक्ष आज ह्या आंबेगाव तालुक्यात जो शिवसैनिक ताट मानेने जगत आहे उद्या त्याचे हाल कुणीही खाणार नाही. आणि अजून मतं म्हणजे विधानसभेचा उमेदवार जाहीर न झाल्यामुळं जरी शिवसैनिकांची तळमळ आहे तरी बरेचसे सैनिक अजून ओपन यायला तयार नाहीत, कारण प्रत्येक शिवसैनिकाची मागणी आहे की इथं फक्त आमचा शिवसेनेचा आणि शिवसेनेचाच उमेदवार मिळावा. म्हणून हा एक अ, फक्त एक छोटासा प्रयत्न माझा आहे आणि एवढं फक्त मी एक माध्यमांशी मांडून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवसेना पदाधिकारी आणि महिला पदाधिकारी, महिला संघटना हा एक वेगळा भाग आहे आणि पदाधिकारी शिवसेना अ, एक पुरुष आघाडी हा एक वेगळा भाग आहे. ज्यावेळी आमची कॉमन मिटिंग असते त्यावेळी आम्ही सगळे असतो.
परंतु ज्यावेळेला मला महिला आघाडीचा पक्ष संघटना बांधायची त्यावेळेला मी महिला आघाडीच्या महिला घेऊन फिरणार आणि पुरुष पुरुष आघाडीवाले ते त्यांचे लोक घेऊन फिरणार.
ता ह्या तालुक्याचे अ, जे पदाधिकारी आहेत, अध्यक्ष असतील किंवा हे तुमच्या मेन कार्यक्रमाला जे आहे ते तुम्हाला बोलवलं जात नाही, अशी चर्चा सध्या कार्यकर्त्यांमध्ये चालू आहे किंवा तुम्हाला डावललं जातं वारंवार असं या ठिकाणी दिसतंय.
हे बघा, कुणी डावलू किंवा न डावलू, पक्ष संघटना हे एक आपला उद्देश फक्त पक्ष संघटना वाढवणं आहे. आपली निष्ठा उद्धव साहेबांशी आहे, बाळासाहेबांशी आहे आणि शिवसेना या चार अक्षरांशी आहे. या शिवसेना या चार अक्षरांमध्ये इतकं बळ आहे. शेवटी कुणी बोलवतं न बोलवतं, ज्यावेळी बोलवलं जातं त्यावेळी मी नक्कीच हजर असते. न बोलावणं किंवा काही कदाचित त्यांचे फक्त पर्सनली काही मिटिंग असू शकतात, त्यावेळी नसेल बोलवलं जात, असं काही मी त्यांचं मनावर घेत नाही किंवा असं आमच्यात काही वितुष्ट आहे असा काहीच भाग नाही.
अ, बऱ्याच वेळा असं लक्षात आलंय का तुमच्या ठाकरे पक्षाचे जे अध्यक्ष, आता तालुका अध्यक्ष आहेत दत्ता गांजाळे सरपंच माजी, तर त्यांचा फोटो तुमच्या फ्लेक्सवर दिसत नाही बऱ्याच वेळा.
हं. हं. असा कोणताही एक फ्लेक्स माझा दाखवा का त्याच्यात दत्ताभाऊ नाहीत. असा माझा कोणताही एक फ्लेक्स दाखवा, फक्त महिला आघाडीचा जो फ्लेक्स असेल आणि फक्त महिला असतील त्याच्यात पुरुष आघाडीचे नेते नसतात.
तुमच्या मागच्या फ्लेक्स वरती त्यांचा फोटो नाहीये.
हां, सांगते ना, हा जो मागचा फ्लेक्स आहे ह्या मागच्या फ्लेक्सवर तुम्हाला कोणते पदाधिकारी दिसताय खालचे? राणे साहेब सोडून
राजा भाऊ आहे.
राजाभाऊ.
राजा भाऊ आणि सुरेश भाऊ हे वरिष्ठ पदाधिकारी आहेत, संपर्क नेते आहेत आणि सुरेश भाऊ हे जिल्हा प्रमुख आहेत. आणि जर बाकीचे पदाधिकारी जर असतील तर सुरेश दत्ताभाऊंचा फोटो असणारच. प्रत्येक कार्यक्रमात माझे बाकीचे फोटो पा प पदाधिकारी आहेत. फक्त आता खाली हा सगळा महिला आघाडीचा बोर्ड असल्यामुळं दत्ताभाऊंचा फोटो येत नाही.
मागच्या वेळी तुमच्या जेव्हा चर्चा केली होती त्यावेळेस तुम्ही आज सांगितलं होतं का शिवसेना ठाकरे पक्षाचं या ठिकाणी पन्नास ते साठ हजारापर्यंत मतदान आहे जे लोकसभेला या ठिकाणी दिसून आलं होतं.
हं
मात्र त्याचबरोबर आता अ, शिंदे शिंदे पक्षाचे जे अ, तालुका अध्यक्ष आहेत शिवसेना शिंदे पक्षाचे, त्यांनी आज सांगितलं या ठिकाणी पासष्ट हजार या विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदे पक्षाचं मतदान आहे, त्यावर तुम्ही त्यांना काय सांगाल?
ते त्यांनी शिंदे पक्षाचं शिंदे नाव फक्त मध्ये घेतले, परंतु ऑलरेडी जे शिंदे गटात गेलेले आहेत ते तरी शिंदे गटाचे आहेत का आमचे कार्यकर्ते? आज जे शिंदे गटात कार्यकर्ते गेले ते प्युअर शिवसेनेचेच कार्यकर्ते आहेत. ते शिंदे गटात गेले नाहीत, ते फक्त एक दादांची त्यांच्याबद्दल काहीतरी सहानुभूती होती म्हणून एका इलेक्शन पुरते हे कार्यकर्ते दादांबरोबर गेलेले आहेत. आता ते कार्यकर्ते पूर्ववत पुन्हा आपल्या स्वगृही आलेले आहेत, त्यामुळे त्यांनी आमचे सगळे शिवसैनिक धरून पासष्ट हजार मतदार सांगितलेत.
मग ते तुमच्या संपर्कात आहेत का आता?
आमच्या संपर्कात म्हणजे आम्ही सगळ्यांना भेटतो साहेब. ज्यावेळी आम्हाला पक्ष संघटना वाढवायची आणि ते शिंदे गटाचे पदाधिकारी आहेत, ऐका, ते शिंदे गटात तेवढे हे नाही, शिंदे गटाचे पदाधिकारी जे आहेत त्यांचा शिवसेनेशीच नाळ जुळलेली आहे ना त्यांची.
कारण शिंदे गटाचे पदाधिकारी म्हटले होते की उबाठा गटाचे पदाधिकारी आमच्या संपर्कात आहेत.
हां, बरोबर आहे ना त्यांचं म्हणणं. त्यांच्यात इच्छुक उमेदवार कुठे आहे? फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचेच उमेदवार इच्छुक आहेत. ज्या गटाचं प्राबल्य जास्त आहे त्याच गटाचे इच्छुक उमेदवार जास्त राहणार.
तुम्हाला असं म्हणायचं का जे तुम्ही जे मतदान सांगताय हेच ते मतदान ते स्वतः सांगताय, अजून ते तेच मतदान ते पासष्ट हजार मतदान जे ते सांग
हां हो, त्यांचं मतदान आमच्यात ॲड होऊ शकतं. त्या लोकांची उद्धव साहेबांबद्दल सहानुभूती आहेच ना. आता जे लोक त्यांच्याबरोबर थांबलेत, एकमेव दादा म्हणून गेलेत ते, ते शिंदे गट म्हणून गेलेले नाहीयेत.
तसं पाहायला गेलं तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे पासष्ट हजार मतदान ह्या विधानसभा मतदारसंघात आणि तुम्ही सांगितले साठ ते पासष्ट, असं एक लाख तीस हजार पर्यंत तुमचं मतदान आहे.
एक लाख तीस हजार नाही, हे जे साठ ते पासष्ट हजार मतदान आहे ना, हे फक्त प्युअर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचं.
मग मग शिंदे गटाचं मतदान किती?
शिंदे गटाचं मतदान म्हणजे हे बाळासाहेब ठाकरेंचे सैनिक आहे, शिवसैनिक आहेत. हे जे मोजतायत हे बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसैनिकांमध्ये मोजतायत ते मतदान. हे शिंदे गटाचं मतदान नाही आहे, हे फक्त बाळासाहेब ठाकरेंच्या आदेशाचं मतदान आहे.
एकंदरीत अं, शरद पवार किंवा मग शरद पवार गटाचे राष्ट्रवादी पक्षाचे जर दौरे पाहिले तर त्या अं, मानाने शिवसेना पक्षाचे एवढे दौरे दिसत नाही. मग जर कदाचित हे सीट जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाला गेलं तर तुम्ही उद्धव ठाकरे गटाचं शिवसैनिक म्हणून उद्धव साहेबांचा तुम्ही आदेश पाळणार का?
आता कसं आहे, अजून हे उमेदवार वाटप हे अजून वरिष्ठांच्याच हातात आहे, अजून त्यांचीच मीटिंग झाली नाही.
नाही ताई, त्यालाच एक अनुसरून प्रश्न प्रश्न आहे.
हम्म.
खासदार.